नवा गंध नवा आनंद निर्माण करीत प्रत्येक क्षण यावा आणि नव्या सुखांनी, नव्या वैभवांनी आनंद शतगुणित व्हावा, हीच बुद्धचरणी प्रार्थना. उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. छोटे स्टार हर्षराज. बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक 7च्या विद्यमाने वर्षावास कार्यक्रम संपन्न. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. बौद्धजन पंचायत समिती तालुका शाखा माणगाव यांच्या आदेशानुसार बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक 7, चारगाव ग्रुप साई विभाग व संबोधी विहार समिती यांच्या संयुक्त विद्यमाने वर्षावास मालिका कार्यक्रम पुष्प आठवे रविवार दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी प्रज्ञाशील विकास मंडळ विहुले बौद्धवाडी येथील बौद्ध विहारात मंगलमय वातावरणात संपन्न झाला. तालुका शाखेचे विद्यमान अध्यक्ष रवींद्र मोरे हे नियोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते, तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाखेचे सचिव पांडुरंग मोरे यांनी केले. कार्यक्रमाचे प्रारंभी शाखा क्रमांक 7चे अध्यक्ष संदेश जाधव यांच्या शुभहस्ते धम्मध्वजारोहण करण्यात आले. संयुक्त धम्मपूजा पाठ झाल्यानंतर शाखा क्रमांक 7च्या वतीने उपस्थित मान्यवरांचे सन्मानपूर्वक स्वागत करण्यात आले. तसेच प्रबोधनकार बौद्धजन पंचायत समितीचे सचिव RD Salvi व कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट नरेश जाधव यांनी बौद्ध धम्मात देव, आत्मा, पुनर्जन्म यांची संकल्पना या महत्त्वाच्या विषयावर प्रबोधन केले. या विशेष कार्यक्रमाचे व्यवस्थापन प्रज्ञाशील विकास मंडळ ग्रामस्थ मुंबई व रमाई महिला मंडळ विहुले, काकल पंचशील नगर ग्रामस्थ व मुंबई, बौद्ध विकास मंडळ मुंबई, प्रशांत क्रीडा मंडळ उसर, साई बौद्ध विकास मंडळ ग्रामस्थ व मुंबई मंडळ, नवतरुण मित्र मंडळ तसेच विद्यमान शाखेचे उपाध्यक्ष उमेश मोरे, उपसचिव मंगेश मोरे, खजिनदार मंदार मोरे यांनी केले होते. तसेच या मंगल कार्यक्रमाला बौद्धजन पंचायत समिती तालुका सरचिटणीस रणजित मोहिते, शाखा क्रमांक 6 अध्यक्ष निलेश साळवी, शाखा क्रमांक 6चे सचिव अरविंद मोरे, शाखा क्रमांक 1चे सहसचिव प्रकाश मोरे, शाखा क्रमांक 3 अध्यक्ष सुनील उभारे, ज्येष्ठ समाजसेवक महेंद्र गायकवाड, संदेश साळवी, बंडू मोरे, नंदू साळवी या मान्यवरांसह उपासिका उपासक बहुसंख्येने उपस्थित होते. Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा संपादक उत्तम तांबे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.